नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, जे माणसं ज्याचं वजन जास्त आहे, लठ्ठ असतात, ते खाल्ल्याशिवाय लठ्ठ होतात का? अन्न शरीरात टाकल्याशिवाय लठ्ठ होतात का? जे जास्त मेहनत करतात, खेड्यातली बघा शेतकरी लोक, कामगार लोक, ते लठ्ठ असतात का? त्यांची बॉडी जास्त असते, वजन जास्त नाही. त्याचं कारण आहे, जसं आपण जेवण केल्यावर कॅलरी तयार होते, ते वापरली जाते, ऊर्जा वापरली जाते आणि त्याचं ह्याच्यामध्ये रूपांतर होत नाही. कशामध्ये? त्यांच्या लठ्ठपणात रूपांतर होत नाही, म्हणजे ते सडपातळ राहतात. तसंच आहे मित्रांनो पैशाचं पण. काही काही लोकं पैसे कमवतात आणि संपवतात, त्यांच्याकडे कधीच पैसे राहत नाहीत, म्हणजे लठ्ठ होत नाही थोडक्यात. आणि जे पैसे कमवतात आणि पैसे ठेवतात ते मोठे श्रीमंत होतात. तसंच आहे आपलं जी कॅलरी आहे, आपण जी केलेली ती सगळी वापरली तर राहणारच नाही ना. तसंच आहे पैशाचं पण. काही लोकांकडं पैशाचा साठा भरपूर असतो, काही लोकांकडं अजिबात पैसे नसतात. म्हणजे आपण पैसे ठेवत नाही. ऑटोमॅटिक कुठल्याही गोष्टी घडत नाहीत मित मित्रांनो, शारीरिक असो किंवा आर्थिक असो, त्याला काही तर प्लॅनिंग करावं लागतं. जसं एखादा माणूस कमी जेवतो आणि तो लठ्ठ कधीच होऊ शकत नाही, असं होत नाही. तसंच आहे, पैसे न ठेवणारा माणूस श्रीमंत कधीच होऊ शकत नाही. त्यासाठी आपण पैशाची बचत केली पाहिजे. चांगल्या गोष्टी केल्या तर काय होईल, पुढे आपला फायदाच होतो, नुकसान होत नाही. आता शाळा कॉलेजमध्ये जे विद्यार्थी अभ्यास करत नाहीत त्यांच्या जीवनाला वाईट दिवस आल्याशिवाय राहत नाहीत. आता पंधरा वीस हजारामध्ये काम करावं लागतं आणि जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना पॅकेजवर पॅकेज मिळतं. मित्रांनो, आयुष्यात जिंकण्यासाठी आपल्याच हातात वेळ असतो. फक्त फक्त काय होतं, वेळ वाया गेला की आपल्याला पारतंत्र्य येतं. लोक दुसऱ्याच्या कोणाचं तर ऐकावं लागतं, कोणाच्या तर ताब्यात जातो आपण. जसं सिग्नल तोडल्यावर आपण कोणाच्या ताब्यात जातो? ट्रॉफिकवाल्या पोलिसाच्या. त्याने म्हणेल ते आपल्याला करावं लागतं, पैसे द्यावं लागतात, कारण चूक केलेली असते. मित्रांनो, चूक आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपलं भान राहत नाही किंवा आपण ओव्हर कॉन्फिडन्स असतो. त्या बरेच पैसे कमवणाऱ्या लोकांकडं फार मोठं झाल्यासारखं वाटतं त्यांना, आणि पैसे ठेवा म्हणून सांगितलं तर अजिबात ऐकत नाहीत. मग त्यांना हे आज कळत नाही आणि उद्या प्रॉब्लेम आल्यास जो माणूस बचत करा म्हणून सांगतो त्याची आठवण येते. नव्याण्णव टक्के लोकांचं असंच घडतं मित्रांनो. जे लोक त्याचा सिरियसपणे वापर करतात, इम्प्लिमेंट करतात, सातत्य ठेवतात, ते लोक, ते माणसं मोठी होतात. आपण प्रत्येकाकडनं शिकण्यासारखं असतं, काहीतरी घेण्यासारखं असतं. आपली वृत्ती पाहिजे घेण्याची, चांगलं घेण्याची, वाईट नाही. तर संगतीनं काही काही व्यसनं लागतात असलं नाही, जे तुमच्या भविष्यात हिताचं आहे. जसं आ आजारी पडलेला माणूस काय करतो, डाएटचा आहार असतो ना योग्य, तसंच आहे.
आणि काय असतं, त्या माणसाला, आजारी पडलेल्या माणसाला काही पथ्य पळ पा पाळायला सांगितलं जातं. कुठलंही जेवण नाही चालत त्याला आणि जेवण प्रमाणात पाहिजे, म्हणजे आजारातनं दुरुस्त होण्यासाठी योग्य आहार. तसंच आहे, गरिबीतनं बाहेर पडण्यासाठी योग्य प्लॅनिंग केलं पाहिजे, नाहीतर कायमस्वरूपी गरिबी राहते मित्रांनो. आज बघा ना, आपल्याकडं बऱ्याच वेळा असं म्हणलं जातं की आता सुधारणा झाले, जग पुढे गेले. कुठे गेले दाखवा ना मला. आज बघा ना, मार्केटमध्ये फिरा तुम्ही, जरा खरा अभ्यास करा, खोटा नाही. आज खेड्यापाड्यातसुद्धा मोटरसायकलवर शेतात जातात, आपण पाहिले. ही खोटा दिखावा आहे मित्रांनो, ही ॲक्च्युअल परिस्थिती तशी नाही. आज मला सांगा, हे कर्ज काढून किंवा एकमेकाचं बघून हे सगळा दिखावा आहे, ओरिजिनल काही नाही. आज मला सांगा, पंधरा ते वीस हजारामध्ये काम करावं लागतं का नाही? पंधरा वीस हजारामध्ये घर चालतं का शहरामध्ये, किंवा खेड्यातसुद्धा दहा हजारामध्ये घर चालतं का मला सांगा? आज मोबाईल आला आहे प्रत्येकाकडं, लक्झरी. खेड्यातसुद्धा गॅसवर स्वयंपाक आहे मित्रांनो. मी कुणाला विरोध करत नाही, परंतु काय घडतं ते सांगतो मित्रांनो. आपण आपला सर्वनाश करत आहेत, कारण ऐपत नसताना गोष्टी केल्या जातात. आता बघा, एखाद्याचं लग्न असेल तर काय केलं जातं, कर्ज काढून खर्च केला जातो. मित्रांनो, आपण काय, आपल्याला सजेशन देणारे सगळे लोक आहेत, आपल्याला अडचणीतून बाहेर काढणारं कुणी नाही. उलटं आज एक बोलतील, उद्या एक बोलतील. तुम्ही खर्च नाही केला तरी तुम्हाला बोलणार, खर्च केला तरी बोलणार. आणि हे जरी बोललं असेल तर आपली आर्थिक परिस्थिती कुणी सुधारवणार नाही. मित्रांनो, आपण आपली परिस्थिती आपणच सुधारावं लागेल. जसं एखादा आजारी पडल्यानंतर डॉक्टरना औषध गोळ्या खाऊन उपयोग होत नाही, जो आजारी आहे त्यांनीच औषध गोळ्या खाल्ल्या पाहिजेत. कमजोर आहे त्याला स्ट्रॉंग बनायचे. तसंच आहे मित्रांनो, आपल्याला स्ट्रॉंग बनायचं असेल तर आपल्याला पावलं उचलावं लागतील, तंतोतंत इम्प्लिमेंट करावं लागेल. दुसऱ्याला दिख दाखवण्यासाठी नाही मित्रांनो, दिखावा काही कामाचा नसतो. आतनं ओरिजिनल बिल्टअप झाला पाहिजे. जसं टायगर आहे, आज जंगलामधला वाघ कधी घाबरतो का? सर्कसमधला, पिंजऱ्यामधल्या वाघाला काही स्वातंत्र्य आहे का? तसंच आहे. आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, पैशाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पैसेच ठेवावं लागतील. आणि पैसे ठेवायचा एक टायमिंग असतो, तो वेळ निघून गेला की तुम्हाला काही करता येत नाही. जसं एखादा माणूस गंभीर आजारानं जर्जर झाला आणि डेथ झाला तर त्याला पुन्हा उपचार करून उपयोग आहे का? मित्रांनो, वेळ ही फार मोठी ताकद आहे आणि ती परमेश्वराने दिली, निसर्गाने दिली आहे. त्याचा योग्य वापर करून, काटकसर करून फ्युचर प्लॅन पाहिजे. आज बऱ्याच व्यक्तीकडे फ्युचर प्लॅनच नाही, फ्युचर खर्च आहे. पुढचा विचार करून खर्च केला जातो. जे कमवले नाहीत पैसे ते कर्ज काढून खर्च केले जातात. मित्रांनो, L I C of India Bharat सरकारची संस्था आहे, इथं आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे. एल I सीत पैसे ठेवल्यामुळे बचत होती, मध्ये आधी पैसे काढता येत नाही, त्याच्यामुळे पैसे वाढत जातात आणि खर्च ऑटोमॅटिक कमी होतो दुसऱ्या साईडला. आम्ही मी गेली पंचवीस वर्ष झालं एल I C of इंडियामध्ये काम करतो आहे. प्रत्येकाला असं आम्ही सांगतो, परंतु पैसे बचत करा म्हणले की पळ काढला जातो.
आणि एक दिवस पळून पळून तुम्ही तुम्हाला वेळच राहणार नाही आणि पैसे पण राहणार नाहीत. मित्रांनो, आपणच आपल्याला हरवतो, आपणच आपल्याला अडचणीत टाकतो आणि आपणच कसं आपली परिस्थिती बदलली म्हणून आश्चर्य व्यक्त करतो. असंच चाललेलं आहे. करतो आपण आणि प्रकरण घडल्यानंतर आपल्यालाच त्याचं आश्चर्य वाटतं आणि आपण परत काय म्हणतो, पूर्वी माझे असे दिवस होते, एवढा पगार होता. मित्रांनो, झालेल्या गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा पुढे काय घडवायचे हे बघितलं पाहिजे. बरेच लोक पैसे खर्च करून टाकतात आणि पुन्हा अजून परत तसंच करतात. एल I C of इंडियाची पॉलिसी म्हणजे इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे, स्टार हेल्थची पॉलिसी म्हणजे मेडिकल कॉन्ट्रॅक्ट आहे. दोन्ही गरजेचं आहे मित्रांनो, कारण आपल्याला हॉस्पिटलची गरज कधी पडेल सांगता येत नाही आणि इन्कम कधी बंद होईल सांगता येत नाही. एक दिवस तर दोन्ही गोष्टी घडणार आहेत. वय वाढल्यानंतर रोज हॉस्पिटलला जावं लागेल, कारण माणसाचा जन्म आणि मृत्यू मधला अंतर म्हणजे जीवन आहे. जन्माला एकदाच येतो माणूस, मरतो एकदाच, परंतु मधल्या पिरियडमध्ये हॉस्पिटलला किती वेळा जावं लागेल, किती खर्च येईल, कुठल्या टायमिंगला जावं लागेल, कुठल्या तारखेला जावं लागेल, हे कधीही सांगता येत नाही. कोणालाच त्याचा अंदाज काढता येत नाही. आणि मेडिक्लेम पॉलिसी बऱ्याच वेळेस वाढवली पाहिजे, एल I सीची पॉलिसी पण, कारण महागाई जसं वाढते तसं तुमचा खर्च वाढतो ना. तसं प्लॅनिंग नाही केलं तर काय होईल, प्लॅनिंग करून फायदा होणार नाही. जसं आपल्याला दोन भाकरी लागतात तर आपण एक तुकडा भाकरीचा दिल्यावर आपलं पोट भागेल का? मित्रांनो, हे मी जे सांगतोय ते सगळ्यांना माहिती आहे. माहिती असून काही उपयोग होत नाही. इम्प्लिमेंट महत्त्वाचं आहे. इम्प्लिमेंट नाही केलं तर काय होतं, माहिती होऊन त्याचा काहीच उपयोग होत नाही. आपले दिवस कधीच बदलत नाहीत. मित्रांनो, एल I C of इंडियामध्ये बचत करा, आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे. आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पॉलिसी घ्या. दोन्ही पॉलिसी जास्तीत जास्त घ्यायला पाहिजे. बऱ्याच वेळेस कमीत कमी हप्त्याची पॉलिसी सांगा म्हणतात. मित्रांनो, आपल्याला कमीत कमी पैसे दिले तर पुढे भविष्यात आपला खर्च भागेल का? हॉस्पिटलमध्ये कमीत कमी खर्च आपल्या म्हणण्यानुसार येत असतो का? हॉस्पिटलचा खर्च, ॲक्सिडेंट, आजार हे काय आपली परिस्थिती बघून, वय बघून, टायमिंग बघून येत असतं का कधी? कारण हे संकटं कधीही कुणाच्या आयुष्यामध्ये येतात आणि आल्यानंतर पूर्ण परिस्थिती सगळी बिघडून जाते मित्रांनो. काम बंद होतं, हॉस्पिटलचा खर्च चालू होतो आणि आर्थिक परिस्थिती बिघडली की मनस्थिती पण बिघडते. मनस्थिती चांगली कधी राहते? पैसे असेल तर. पैसे नसेल तर मनस्थिती ऑटोमॅटिक बिघडते, सगळं डिस्टर्ब होतं लाईफ. मित्रांनो, आपण आपल्याला उद्ध्वस्त करत आहोत. मित्रांनो, जरा गांभीर्याने विचार करा. आपण जर विचार नाही केला तर परत आपल्याला हा चान्स कधीच मिळणार नाही. एल I C of इंडियाची मोठी पॉलिसी घ्या, कारण काय होतं, इन्कम वाढणार आहे. तो आज जी मोठा हप्ता आहे ना, तो उद्या मोठा हप्ता राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट काय होते, छोटी पॉलिसीकडे तुम्हाला त्याच हिशोबाने पैसे मिळाले ते कुठेही पुरणार नाहीत. मेडिक्लेमचं पण तसंच आहे, पॉलिसी असून लोकांना खिशातनं पैसे भरावे लागतात, कारण पॉलिसी एकतर वाढवत नाहीत किंवा मोठी काढत नाहीत, दोन गोष्टी असतात. आणि इन्शुरन्सचं कॉन्ट्रॅक्ट कसं असतं मित्रांनो सांगतो, ते तुम्हाला हेल्थशी रिलेटेड असतं. त्याच्यामुळं पॉलिसी एकतर काढलेली बंद करू नका किंवा बंद पडू देऊ नका.
किंवा नवीन काढायचं असेल तर कधी मिळत नाही. कारण हेल्थ जर काय B P, sugar, accident, operation झाला, देव न करो अशा गोष्टी येऊ नये, आल्या तर तुम्हाला परत इन्शुरन्स मिळत नाही. आणि काही काही जणांच्या पॉलिसी आहेत ते पण चालू होत नाही. म्हणजे इन्कम कॉन्ट्रॅक्ट आपण मोठं घेतलं पाहिजे, परत मिळेल का नाही सांगता येत नाही. आणि मेडिक्लेमचे पण पॉलिसी, दोन्ही पॉलिसी घेण्यासाठी अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. आर्थिक सल्ला वेळेत घ्या. आर्थिक आणि मेडिकल फक्त दोन फरक आहे. मेडिकलचा आपल्या ट्रीटमेंट आजार झाल्यास घ्यावं लागतं आणि इथं आजार होण्याच्या अगोदर घ्यावं लागतं, हे दोन फरक आहेत. आपल्याला ह्याची गरज नसताना एल I सीची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी घ्यावं लागते आणि हॉस्पिटल हॉस्पिटलला आपल्याला गरज पडल्यावर, आजार झाल्यावर जावं लागतं. हा दोन फरक आहे. आणि आज गरज नसताना कोणीही काम करत नाही. शाळा कॉलेजमध्ये तुमचं काही इन्कम नसताना तुम्हाला अभ्यास करावा लागतो आणि परत पुन्हा अभ्यास केल्यामुळे चांगली डिग्री मिळाल्यामुळं चांगली नोकरी लागते आणि आयुष्यभर आपण सुरक्षित राहतो. तसंच आहे प्री आणि पोस्ट आहे. अगोदर करावं लागतं गरज नसताना इन्शुरन्स, आणि ज्यावेळेस तुम्हाला गरज आहे इन्शुरन्स त्यावेळेस तुम्हाला कुठलाही इन्शुरन्स मिळत नाही आणि त्याचा फायदा पण होत नाही. मित्रांनो, वेळेला फार महत्त्व आहे. वेळेत जर काम केलं तर नक्की फायदा होतो, वेळ जर निघून गेली तर नक्की तोटा होतो. आणि आज जे प्रत्येक माणूस आर्थिक अडचणीत आहे, मानसिक स्थिती स्थिती बिघडल्यात केवळ वेळेला न काम केल्यामुळं. तुम्ही कुठलंही काम वेळेत जर नाही केलं तर त्याचं नुकसान झाल्याशिवाय राहत नाही आणि परत कधीही भरून काढता येत नाही आणि तुमचे त्याच्यासोबत तुमचं क्रेडिट पण जातं. माणसाकडे पैसे नसेल त्याला कोणीच किंमत देत नाही, घरामध्ये देत नाही, बाहेर देत नाही, समाजामध्ये नाही, कुठंच किंमत मिळत नाही. म्हणजे आपली किंमत कमी करायची असेल तर प्लॅनिंग करू नका. आपल्याला आर्थिक आर्थिक अडचणीत जायचं असेल तर प्लॅनिंग करू नका. आपल्याला दोन्ही गोष्टीपासून वाचायचं असेल तर प्लॅनिंग करा. Okay, thank you.